जेव्हा प्रत्येकाची सुट्टी असते तेव्हा आपल्यालाही वाटतं ना की आपलीही सुट्टी असायला पाहिजे. आणि मी म्हटलं की आपण तसे प्रयत्नही करायला पाहिजेत की त्या दिवशी थोडंसं काम कमी आणि जेवणात असं हलकं फुलकं किंवा बाहेर जेवायचं, थोडीशी कामं कमी करायची. पण ना प्रत्येक सुट्टीच्या दिवशीच हे पॉसिबल नसतं. एखादा सुट्टीचा दिवस असा असतो की आपल्याला त्यावेळी डबल शिफ्ट केल्यासारखी कामं करावी लागतात. जसं ऑफिसवाले कसे डबल शिफ्ट म्हणतात, पण आपण जे एक्स्ट्राची कामं करतो त्याला डबल शिफ्ट खरंच कोणी म्हटलं असेल का आत्तापर्यंत? असो, चला आजच्या व्हिडिओची सुरुवात करते. तर सगळ्यात आधी सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत करते आणि व्हिडिओची सुरुवात करते. आपल्या प्रत्येकाला माहिती आहे काय मीथ आहे किंवा काय गैरसमज आहे की तिच्या घरापेक्षा ना माझ्याच घरात जास्त धूळ येते, पण असं नसतं बरं का. सगळ्यांच्या घरात ना तशीच धूळ येते आणि उन्हाळ्यात तर जरा जास्तच येते. आता घरात धूळ, बाहेर धूळ, सगळीकडे धूळ असते. बाल्कनी जर एक दिवस जरी नाही धुतली ना तर तिथे खरंच पाय ठेवायचीही इच्छा होत नाही. पण तरीही मी रोजच्या रोज झाडून घेणे, ऑल्टरनेट डे पुसून घेणे किंवा पाणी टाकणे हे सगळं चालू असतं. पण अशी जी cleaning आहे ना, म्हणजे व्यवस्थित घासून घेणे, कारण हे जे प्लांट आहे त्याची माती पडते आणि मग घाण होते, त्यामुळे अशी cleaning मला प्रत्येक आठवड्याला दहा पंधरा दिवसाला तरी करावीच लागते. आणि मला आज एक क्ला-, कालीन धुवायचं होतं जे लिव्हिंग रूममध्ये टाकलेलं आहे सेंटर टेबलच्या खाली. खूप दिवस होऊन गेले त्याला धुतलंच नाही आहे. म्हटलं आज त्याला धुवून घेते, कारण उन्हाळा गेला ना की हे जे जाड आहे, जसं, अ, माझं दोहर किंवा कंबल आहे, त्यानंतर हे कालीन आहे, खूप जड आहे आणि त्याला दोन दोन दिवस लागतात अगदी कडक उन्हामध्ये टाकलं तरीही. म्हणून आता ते धुवायचं आहे. मशीनमध्ये धुवायचं असेल ना तर आपण एवढा विचार करत नाही, पटकन मशीनमध्ये लावून देतो, कारण त्यासाठी एव-, एवढी एनर्जी लागत नाही. पण आता हे कालीन ना हाताने धुवायचं आहे, कारण ते खूप जड होतं भिजल्यानंतर आणि मशीनमध्ये तर ते येतच नाही. आणि काय होतं आता आपल्याला कामं असतात भरपूर, आपण खूप सारी कामं काढतो अगदी फुल एनर्जीने, पण जशी जशी आपण कामं करतो ना तशी तशी आपली हळूहळू एनर्जी डाऊन होते आणि मग जी चिडचिडची लेवल आहे ना ती थोडी थोडी वाढत जाते. खरं तर चिडचिड माहीत आहे, आपण काम करतो, थकतो, आपली कंबर, पाठ, पाय सगळं दुखतं हे मान्य आहे, पण खरा त्रास माहीत आहे कुठं होतो?
की बाकीच्यांची सुट्टी असते, बाकीचे मस्त मोबाईल टी व्ही बघत असतात, छान एन्जॉय करत असतात आपली सुट्टी, आणि त्यांना असं बसलेलं किंवा आराम करताना बघून ना आपल्याला जास्त त्रास होतो. असं वाटतं की आपणच एकटं करतो, आपल्याला माहिती आहे की आपणच हे काम काढलं आहे, पण तरीसुद्धा आपण खूप एक्सपेक्ट करतो की मला कोणीतरी हेल्प करायला किंवा सपोर्ट करायला येईल. पण माहिती आहे आपल्याला असं काम करताना बघून ना कोणीच स्वतःहून हेल्प करायला येत नाही, हेल्प ना आपल्याला मागावी लागते. म्हणजे माझ्या बाबतीत तरी असं होतं की किचनमध्ये काही करत असेल ना तर हेल्प नको असेल तरीही मिळते. आणि अशी जशी कामं असतात की काही धुवायचं असेल, काही उचलायचं असेल, काही साफ करायचं असेल तर बाप रे, खरंच मला म्हणून म्हणून हेल्प मागावी लागते. तेव्हा कुठे पाच दहा मिनिटानंतर मला ती हेल्प मिळते. आणि तुम्हालाही सांगते की तुम्ही जर असा विचार करत असाल ना की मीच एकटी काम करते, मला कोणी हेल्प करत नाही आहे, तर ती हेल्प आपल्याला आपल्या तोंडाने मागावी लागेल, नाही तर ती कधीच मिळणार नाही. एकतर आपली भरपूर अशी चिडचिड होईल आणि मीच करते मीच करते असं गाणं आपण गात राहू. त्यापेक्षा स्वतःही एवढी एनर्जी खर्च करू नका, बाकीचेही असतात घरात आणि अशा कामांसाठी तर थोडीफार माणसांची हेल्प लागतेच. जसं मोठं कंबल किंवा कालीन किंवा आणखी अशा जड वस्तू धुवायच्या असेल, त्या उचलायच्या असेल तर मी थोडंफार करून घेतलं. नंतर मग माझी कंबर असं वाटलं की झालं, लिमिट संपली आता. मी अश्विनला बोलवलं, त्यानंतर रियांशही आला होता आणि त्या दोघांनी मिळून ना ते छान घासून घेतलं. खरं तर खूप खरखरीत असं घासायची त्याला गरज नाही आहे, कारण त्याचे जे फेदर्स आहेत ते तुटतात आणि म्हणूनच ते ना जास्त धुवत नाही. आणि तुम्हाला एक सांगते की तुम्हाला असं कालीन घ्यायचं असेल ना तर असं खूप जास्त फेदर्सवाला घेऊ नका, चांगल्या क्वालिटीचं आहे मला माहिती आहे, पण त्यातनं खूप कचरा अडकतो आणि नंतर मग तो झटकणं किंवा धुणं खूप त्रास होतो. म्हणून जे प्लेन कालीन येतात ना त्यामध्ये पण खूप छान छान क्वालिटी मिळतात, तर असे प्लेन घ्या, म्हणजे त्यावरून ना झाडूही घेता येतो आणि खूप कचरा त्यात अडकत नाही. आता कसं मला सांगायला कोणी नव्हतं आणि ते आवडतं, छान दिसतं म्हणून आपण घेऊन टाकतो, पण नंतर जेव्हा साफसफाई किंवा cleaning ची वेळ येते ना तेव्हा आपल्याला खरं कळतं की असं नको, साधंच घेतलेलं बरं. त्यामुळे तुम्हाला सांगून ठेवते की घ्यायचा विचार असेलही पुढे किंवा कधीही तर साधं घेतलात ना तर cleaning साठी जास्त चांगलं राहील. आता ही जी कामं दाखवली ना त्या व्यतिरिक्त बरीचशी कामं केली मी. डस्टबिन क्लीन केले, वॉश बेसिन, टॉयलेट, बाथरूम आणि हे सगळं करता करता खरंच माझी कंबर गेली होती आणि असं वाटलं की पूर्ण एनर्जी माझी डाऊन झाली आहे, कारण इतकं काम केलं म्हणजे दोन तासात पूर्ण दिवसभराची एनर्जी घालवल्यासारखं वाटत होतं. आणि खरोखर असं वाटलं टॉयलेट मीच साफ करते. आणि खरंच सांगते की आपण ना घरात इतके जण असतो पण टॉयलेट बाथरूम cleaning ची वेळ आली की ती आपल्यावरच येते. आज मी विचार केला की मी एकटी करणार नाही आहे यापुढे, हेअर वॉश केला की आपण टॉयलेट बाथरूम क्लीन करतोच, पण सगळेच जण जातात की बाथरूममध्ये, मग सगळ्यांनीच एक एक वेळा क्लीन करायला पाहिजे. आज तर मी बजावून सांगितलं की मी एकटी क्लीन करणार नाही आहे, पुढच्या वेळी जेव्हाही केस धुवायचे असतील तेव्हा तुम्हालाही करावं लागेल. आणि काहीच न बोलता अश्विनने होकार दिला. हा इतकं छान वाटलं ना. आणि हेच करतो आपण, आपल्या घरात मेंबर्स असतात पण आपण काय करतो, संकोच करतो किंवा आपणच एकटं लागलेलं असतो काम करत करण्यामध्ये, आणि मग नंतर आपल्यालाच वाटतं की बापरे आपण किती काम केलं. पण एकदा हेल्प मागून बघा, काय माहिती ती मिळूही शकते. आणि असतात घरात मेंबर की कधी कधी नाही करत हेल्प, पण आपल्याला खरंच गरज असेल ना, आपल्याकडून नसेल होत तर आपल्याला हेल्प मागावीच लागेल. फक्त नवरा नाही पण बाकीचेही मेंबर्स असतात घरात, त्यांच्याकडून ॲटलिस्ट त्यांना तरी कळायला हवं, किंवा मग त्यांना कळत नसेल तर आपण आपली तोंडाने मागितलेली बरी. मी तरी आता अशीच करणार आहे, म्हणजे मला ज्या गोष्टीसाठी हेल्प लागते ना आणि माझ्याकडून ते होणार नाही तर एकतर ती गोष्ट होणारच नाही किंवा मग हेल्प मिळाली तरच ती गोष्ट होईल, असं मीच स्वतः डिसाईड केलेलं आहे. आणि यापुढे आता फक्त एकटीने नाही तर सग म्हणजे दोघांनी मिळून ॲटलिस्ट अशी जी कामं असतात जी खूप जास्त एकाच वेळेला येतात ती तरी दोघांनी मिळून करायची असं ठरवलेलं आहे. आणि खरं सांगू, पूर्ण कामाची अपेक्षा आपण कधीच करत नाही. ऐंशी पर्सेंट काम आपल्यालाच करायचं असतं आणि आपण करतोही. आपल्याला अपेक्षा असते फक्त त्या वीस पर्सेंटची, आणि जेव्हा ती मिळते ना आपल्याला खरंच काय आनंद होतो. असं वाटतं की हेच सगळ्यात सुख आहे की नवरा कामात मदत करतोय किंवा घरात सासू असेल किंवा जाऊ असेल ती कामात मदत करतीये, तर ही फिलिंगच वेगळी असते. कारण एकमेकांच्या सपोर्टने ना खूप सारी मदत होते आणि तो जो मनाला मिळणारा आनंद असतो ना तो वेगळ्या लेवलचा असतो. त्यामुळे खरंच असेल कुणी एखादी स्त्री काम करत एकटीच घरात तर थोडीफार हेल्प करायलाच हवी. असो, आता खूप थकले होते, जेवण बनवायची खरं तर इच्छा नव्हती, पण काल रात्रीच आम्ही बाहेर खाऊन आलो आणि म्हटलं की पनीर आणून ठेवलेलं, तर अर्ध्या तासात मला जेवण बनवायचं होतं. पटापट पालक पनीरची भाजी बनवते आणि पराठे बनवते. पालक पनीर आणि पराठे फक्त अर्ध्या तासात बनतात. पालक काय ब्लांच करायची आहे, मिक्सरमध्ये त्याची प्युरी करून घ्यायची आहे आणि जस्ट कांदा टाकून त्याची फोडणी द्यायची आहे. इतकी सोपी आहे पालक पनीर, दहा पंधरा मिनिटात पालक पनीर बनते. आणि पराठेसुद्धा गरम गरम करते आणि ऑलरेडी उशीर झाला होता, थोडीशी स्वयंपाकाची तयारी करून ठेवली. त्यानंतर ना लादी पुसून घेतली आणि सगळं घर किंवा सगळंच मस्त फ्रेश फ्रेश वाटत होतं. मी थकलेलं असले तरी बाकीचं सगळं फ्रेश वाटत होतं. मस्त टी व्हीवर छान छान गाणी लावली आणि हा जो रूम फ्रेशनर आहे ना तो सगळीकडे मारून घेतला, म्हणजे जरा मलाही प्रसन्न वाटेल, कारण एकदा आपण थकलो असलो ना की थोडासा मूड गेल्यासारखा होतो. मग म्हटलं चला छान गाणी लावूया आणि असा छानपैकी रूम फ्रेशनर लावूया. त्यानंतर पूजा करून घेतली आणि पटापट स्वयंपाकाला लागले.
सगळं अगदी वेळेत झालं होतं, पण माहिती आहे आज मावशीच उशिरा आल्या आणि मावशी आल्या होत्या, आपलं आपलं काम करत होत्या. मी नुसतंच बसून होते. म्हटलं मी पण आता बसल्यापेक्षा थोडीशी आणखी सोफ्याची cleaning करून घेते. सोफ्याचा कवर मला खरंच टाकायचा आहे, खूप दिवस झाले, म्हणजे पूर्ण उन्हाळ्यात आवरून गेला आणि खूप धूळ झाली असेल. आता कसं माझ्याकडे ना व्हॅक्यूम क्लीनर नाही आहे, नाहीतर मी व्हॅक्यूम क्लीनरनी छान क्लीन करून घेतला असता, पण असंच मला झटकून झटकून किंवा थोडंसं असं cleaning करून तो साफ करावा लागतो. आणि रियांश आणि अश्विन दोघंजणं मस्त ए सीमध्ये आराम करतायत. खरंच असं होतं म्हणजे आपण दिवसभर काम <laughs> केलेलं असतं आणि हे थकलेले असतात, ह्यांना झोप आलेली असते, तेव्हा असं वाटतं की काम आपण केलं आहे आणि ह्यांना का झोप येते आहे. मलाही जरा पडायची इच्छा होत होती, पण म्हटलं आता दरवाजा लावून तो ए सी लावलेला होता, त्यामुळे दरवाजाही लावायचा असतो. मग म्हटलं आता की तशीच बसली आहे आणि आपलं असंच असतं की आपल्याला स्वस्थ बसावंच वाटत नाही, कारण असं वाटतं की चला या वेळेत आपलं ना हे काहीतरी प्रोडक्टिव्ह काम होईल, त्यामुळे आपण सतत काही ना काही लागलेलो असतो. आणि मला नवल वाटतं त्या स्त्रियांचं ज्या दुपारी झोपतही नाही आणि त्या अगदी प्राऊडली सांगतात की मला बाई दुपारची झोपच येत नाही आणि मला दुपारी झोपायलाच आवडत नाही. इतकं प्राऊडली सांगतात ना, पण खरंच सांगते स्त्रियांनो, त्यात प्राऊडली काहीच फील करायची गरज नाही आहे. तो एक आराम असतो आणि तो आपल्याला हवा असतो. आता तुमचं वय लहान असेल किंवा आता तुमचं काही दुखत नसेल म्हणून ना तुम्हाला त्याची किंमत कळत नाही आहे, पण थोडंसं वय वाढलं किंवा एखादा त्रास चालू झाला ना की नंतर तुम्हाला कळेल की सारखं काम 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 केल्यापेक्षा ना दुपारची एक थोडीशी वेळ जी असते ना ती स्वतःच्या आरामासाठी नक्की ठेवा. आणि दुपारची एक तासभर दोन तासभर जरी झोप काढत असेल ना तर ती गिल्ट फ्री असायला हवी, त्याचं गिल्ट असायला नको. नाहीतर काय होतं, आपण आराम करतो आणि नंतर मग आपल्याला त्या गोष्टीचं गिल्ट व्हायला लागतं. सो बिनधास्तपणे आराम करा, कारण आपण सकाळचं एवढ्या वेळ काम केलेलं असतं म्हणून संध्याकाळच्या किंवा रात्रीचं थोडे कामं करण्यासाठी आपल्याला एनर्जी सेव्ह करायची असते. त्यामुळे फक्त एखादा तास नाही झोप येत असेल तर थोडा वेळ पडून राहा, पण थोडासा आराम नक्कीच करा. थोडा वेळ आराम केला आणि आता संध्याकाळच्या चहाची तयारी. खरं तर संध्याकाळी ना सहा साडेसहा वाजता चहा घ्यायची वेळ आहे, पण आज खूप लवकर आम्ही चहा घेतोय, साडेपाच वाजले होते. कारण ना रियांश कालपासून मागे लागलाय की त्याला गेम डोममध्ये जायचं आहे गेम खेळायला. आता एक नवीन गेम डोम चालू झालेला आहे आमच्या एरियामध्ये आणि तिथे त्याचे फ्रेंड्स जाऊन आले. सो तो सारखा मागे लागला होता आणि त्याला एकट्याला काही जाऊ द्यायचं नव्हतं, त्यामुळे मी आणि अश्विन आम्ही दोघंही त्याच्यासोबत जातोय. जवळच म्हणजे आमच्या एरियामध्ये एक आहे, तर काय माहिती आहे मुलांना इतकं गेमचं वेड आहे ना सध्याच्या काळात. तुमचीही मुलं असतील आणि स्पेशली मुलांना बरं का, मुलींपेक्षा, मुलींचं मला माहिती नाही, पण रियांशचे मित्र आहेत ते सगळेजणं जाऊन आले आणि सगळेजणं खूप सांगत होते की खूप छान आहे. म्हटलं चल बाबा एकदाचं जाऊन येऊ, तो तिथे कसा क्राऊड असेल, कशी मुलं असतील. त्यामुळे मग आम्ही त्याच्यासोबत आलो आणि त्यांनी गेम स्टार्ट केला. खरं तर फर्स्ट टाईम तो खेळत होता असा गेम, त्यामुळे त्यालाही व्यवस्थित खेळता येत नव्हतं. अश्विनने सुरुवातीला थोडीशी त्याची हेल्प केली, पण मला तर त्याचं काहीच कळत नाही कसं त्याचं रिमोट चालायचं चालवतात आणि कसा तो गेम खेळतात. मेरे बस की वो बात नाही आहे, त्यामुळे मी काहीच लक्ष दिलं नाही. अश्विनला थोडं थोडंफार कळत होतं तर ते त्याला समजावत होते, पण तो काही ऐकायला तयार नव्हता, तो त्याच्या मनानेच खेळत होता. शेवटी अश्विन बोलले की माझे डोळे दुखत आहेत ही सगळी स्क्रीन बघून, कारण सगळीकडे अंधार होता, फक्त तो स्क्रीनचा लाईट असा डोळ्यांवर येत होता. शेवटी त्यांनी फुटबॉलचा गेम लावून बघितला आणि त्याला मजा येत होती खेळताना, पण त्याला एकट्याला सोडता येत नव्हतं, त्यामुळे मला त्याच्याजवळ थांबावं लागलं. आणि एक तासभर खेळल्यानंतर मग म्हटलं की चल बाबा बस झालं. एक तासभर खेळला, खुश होता, त्याच्या मनासारखं झालेलं होतं. आणि आता प्रत्येक महिन्यातून एकदा तरी यायचं आहे असं प्रॉमिस करून तो कसा तरी बाहेर निघाला, कारण दोन तास खेळता येणार होतं, पण एक सव्वा तास खेळला असेल. आणि अश्विन एकटेच बाहेर निघाले होते, कारण आम्हाला ना एकतर झुडिओमध्ये जायचं किंवा रिलायन्समध्ये जायचं असे दोन ऑप्शन होते. पण खूप उशीर झाला होता आणि झुडिओमध्ये गेलं असतं तर लगेच पंधरा वीस मिनिटातच मला बाहेर काढलं असतं. झुडिओचं ऑप्शन कॅन्सल केलं, कारण रिलायन्समध्ये जास्त वेळ लागणार नव्हता, फक्त फ्रूट्स आणि थोडंफार सामान घ्यायचं होतं, एखाद दुसरी ग्रोसरी घेतल्याच जाते. तर थोडे फ्रूट्स घेतलेले आहेत, थोड्या भाज्याही घेतल्या आणि बाकीचं असं एक्स्ट्राचं सामान बघितलंच जातं. आपण ज्या घेतलेल्या गोष्टी आहे ना त्या आपल्याला स्वस्त <laughs> मिळाल्या आहेत की महाग मिळाल्यात हे सुद्धा आपण कधी कधी चेक करतो. आता मी बॉटल्स घेतलेल्या होत्या, पण मी घेतलेल्या बॉटल्स मला स्वस्त मिळाल्या आहेत की महाग मिळाल्या आहेत, इथे किती किंमत आहे हे सगळं मी बघत होते. त्यानंतर मला हा एक कास्ट आयरनचा तवा दिसला. माझ्याकडे आयर्न तवा आहे, नॉनस्टिक तर मला घ्यायचा नाही आहे, पण मला असा ना एक कास्ट आयरनचा तवा घ्यायचा आहे, बघू कधी घेणं होतं. त्यानंतर यावेळी मला इथे ना खूप सारे हे सगळे जार दिसले, याआधी हे कधीच नव्हते, नाहीतर मी तुम्हाला दाखवले असते. वन फॉर्टी नाईन त्याची प्राईस होती, पण तरी पण मला जो डीमार्टमध्ये मिळाला ना तोच छान आहे. हा जो वरचा दिसतोय ना तो डायनिंगवर ठेवायसाठी खूप छान दिसेल, तो मस्त होता, त्याची किंमतही जास्त होती. तो शेवटी आम्ही असं काही घेतलं नाही, बाकीचं जे घ्यायसाठी गेलो होतो म्हणजे फ्रूट्स आणि एखाद दुसरी ग्रोसरी घेतली आणि त्यानंतर आता घरी निघालो आहे. आणि घरी जाऊन आपली रोजची तीच कामं असणार आहे, थोडासा काहीतरी स्वयंपाक बनवणे आणि त्यानंतरची आवराआवर करणे. तर माझं सगळं आल्यानंतर आवरून घेतलं. आता मला आंघोळीला जायची वेळ होती आणि मला ही सवय खूप आधीपासून आहे आंघोळ करायची, म्हणजे मी लहान होते तेव्हापासून. बाकी कोणी केली नाही केली मला आठवतही नाही, पण मला मात्र आत्ताही ती सवय आहेच की उन्हाळ्यात मी प्रत्येक म्हणजे प्रत्येक दिवशी असा मिस होत नाही एकही दिवस की मी आंघोळ केली नाही, कारण मला फ्रेशच वाटत नाही त्याशिवाय. सो मस्त आता आंघोळ करून घेते आणि चला आपल्या व्हिडिओलाही इथेच थांबवते. आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की मला कमेंट करून सांगा. I think प्रत्येक माझ्या मैत्रीण किंवा ज्या गृहिणी आहे त्यांना रिलेटेबल असतील अशाच आज गोष्टी मी तुमच्याशी शेअर केलेल्या आहेत. म्हणजे ती नवऱ्याची हेल्प असू देत किंवा इतर कुठल्या गोष्टी असू देत. तर कसा वाटला नक्की मला कमेंट करून सांगा, कारण तुमचा कमेंट ज्या आहेत त्याच माझ्यासाठी motivation असतात. चला तर मग उद्या भेटूया. Bye and take care.